माणिक शिंदे.
तुम्ही किती वर्षापासून याच्यात काम करताय?
ते एक 5-7 महिने होते आम्हाला.
कोणाचं शेत आहे नेमकं?
शेत कोणाचं आहे नक्की काय सांगताच येत नाही मला, माहितीच नाही तर आपण कोणाचं म्हणायचं.
मग ह्या ठिकाणी तुम्ही कामाला कसे आलेत आणि कुठून आले तुम्ही?
कामाला आम्ही लातूरवरून आलो.
कोणी आणलं तुम्हाला इकडे?
लातूरला एक त्यांचा एक मुनीम म्हणायचे होते, त्यांनी आणले. म्हणजे तुम्हाला काम, नावच सांगत नाही आम्हाला, नाव माहीतच नाही तर आम्हाला काम आहे म्हणल्यावर आम्ही आलो आपलं.
काय त्या मुलींचं नाव काय?
म्हणले लई दिवसाचं काम आहे तुम्हाला, बऱ्याच दिवसाचं काम आहे म्हणले, वर्ष 2 वर्षाचं, तुम्ही येता का कामाला? तर हो आम्ही बोललो.
म्हणजे पहिल्यांदा बोलणे ठरलं नाही का, म्हणजे कुठं कामाला जायचंय, किती पगार देणार काय?
नाही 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 नाही, असं पुन्हा इथं वाटेने आल्यावर त्यांना आम्ही विचारलं की बाबा म्हणलं कुठं काम आहे? तर म्हणले बार्शीला आहे, शेतीतलं काम आहे आणि एवढा काय त्रास नाही काय नाही, तुम्हाला चांगलं काम आहे. ठीक आहे बाबा म्हणलं आम्ही, चला आपल्याला काय कुठेही काम करायचं. मग आल्यावर म्हणलं किती पगार देणार तुम्ही? तर म्हणले 7-7 हजार महिना देऊ तुम्हाला. ठीक आहे म्हणलं. मग 7 आम्ही दोघांचे 14,000 येते, म्हणलं आपलं भागून जाते प्रपंच. म्हणून आम्ही आलो इथे. इथं आल्यावर आम्हाला वेळेला वेळेला पैसे महिना झाला की आमचे द्यायचे, ते सरांनी द्यायचे.
हां.
मग सरांनी एक 2-4 महिने दिले आम्हाला पैसे आणि पुन्हा पुन्हा तरी इकडं आलेच नाहीत.
कोण म्हणजे कोण आहे तुम्हाला पगार कोण देत होतं?
ते सर येत होते, सर,
कोण सर, कोण नेमके?
सरांचं नावच माहीत नाही आपल्याला, त्या ताईचे भाऊ म्हणायचे.
ताईचे भाऊ, म्हणजे ज्योती ताईचे भाऊ
हां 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 ते हां.
ते होते ते.
मग पुन्हा इथं 2-3 माणसं होते दुसरी.
म्हणजे तुम्हाला स्टार्टिंगला त्यांनी सांगितलं का आपली एवढी एकर जमीन आहे, आपल्या त्यामध्ये काम करायचं आहे?
नाही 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 नाही, जमीन पिमीन काहीच सांगित नाही. म्हणले बागाई जमीन आहे आणि तुम्हाला फक्त फिरवायचं काम आहे तिथं.
म्हणजे बागायत किती आहे काय सांगितलं नव्हतं का?
नाही नाही, फक्त मोसंब्या लिंब
मग कुठल्या बेसवर तुमची पगार ठरली?
हे कामाचे म्हणले तुम्हाला एवढा कामाचा त्रास नाही आणि तुम्ही या वर्षी तुम्ही राहावा, एक वर्षभर काढा, नंतर तुम्हाला पगार आम्ही वाढवतो. ठीक आहे म्हणलं काय. आणि काम नव्हते ना आपल्याकडे जास्त, आमच्याकडे तिकडं. मग त्यासाठी म्हणलं आम्ही चला बाबा ठराविक काम आहे, 2 रुपये कमी का असणार, चला म्हणून आम्ही आलो. मग इथं आल्यावर त्यांनी पगार आमची वेळ नाही नाही, ताईला बघितलं नाही, ताई आल्या नाहीत.
इथं ताई कधी आलेत का? ताईला तुम्ही बघितलंय?
मग आमची पगार जी सर म्हणायचे, त्यांचे भाऊ म्हणत होते
सर कुठं राहतात?
सर, ते भूमका परांडा असं म्हणायचे, भूम परांडा असं म्हणते. मग भूममध्ये राहतेत का परांड्यामध्ये राहतेत हे बी काही नक्की सांगता येत नाही आम्हाला.
तुम्ही कधी विचारलं बी नाही त्यांना पण?
नाही नाही, यायचे, आम्हाला महिना झाला की पैसे द्यायचे आणि जायचे. त्याने आम्हाला सांगायचे हे काम मोसंबी पाणी वेळोवेळा द्या, लिंबाला पाणी वेळोवेळा द्या, गवत फिवत झालं तर मध्ये काढत राहा, तुमच्या मागं काय माणूस नाही, काय नाही काय नाही. ठीक आहे, आम्ही तसं इमानदारीने कामं करत राहिलो. आता हे 2-3 महिन्यापासून तर आलीच नाही तिकडं.
आलेच नाही.
हो.
मग तुम्ही कराडला ओळखता का?
नाही, आलेच नाही.
मग कराड वाल्मीक कराड कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
नाही बाबा.
मग तुम्ही मोबाईल बघता, TV news channel?
काय मोबाईल आमच्यापाशी बारकाडे आहे.
TV बघत नाहीत का तुम्ही?
TV आहे पण बंद पडली आहे TV.
असं आहे.
हो.
वाल्मीक कराड कोण आहे तुम्हाला माहीत नाही?
नाही नाही.
मग ते तर कधी आले ते तर माहीतच नसेल तर.
नाही नाही नाही, आम्हाला येऊनच 5-7 महिने झाले.
हां.
हो.
पण हे जागा ज्योती मंगल जाधव यांचीच आहे ना?
म्हणतात आम्हाला सुद्धा, म्हणजे आम्ही नक्की आम्हाला त्यांनी आणले त्या सरांच्या मुणेमाने आणि आम्ही आलो काम करत राहिलो. आता आम्हाला वेळोवेळा पैसे मिळालेत, कोण मालकी कोण ताई मालकी म्हणायची असं, ताई कोणती, मग कोणती ताई आहे की आम्हाला काही नक्की माहिती नाही.
तुमचे आता पगार 3 महिने झाले नाही म्हणता तुम्ही.
हो हो हो.
मग तुम्ही कोणाला फोन केला नाही का आम्हाला पगार द्या काय?
फोन त्यांच्या सरांचा नंबर आहे, तिथे काय उचलतच नाहीत, बाकीचे कुणाचे नंबरच नाहीत आमच्याकडे.
हां.
सरांनी देत होते पगार, द्यायची त्याने वेळेवर आम्हाला, महिना झाला की यायची द्यायची पगार त्यानं.
आता तीन हां. हं, हं. 3 महिने तर पगार नाही त्यांची.
3 महिने हो. आता ह्या 15 दिवसाला आमुष्या येते ना, आमुष्याला, आमुष्या किंवा पौर्णिमा येते, तेव्हा आम्हाला 3 महिने होते बघा.
हां.
3 महिने पगार म्हणजे दिलीच नाही.
दिलीच नाही. मग त्या पगारासाठी कोणा संपर्क केला नाही का तुम्ही?
आता कुणाचा करावा, इथं 2-3 माणसं होते दुसरी कामाला, महावीर एक म्हणायचं होतं, पुन्हा मुसलमानाचे 2 जण होते, ती बंद झाले, ती बंद झाले.
हं. हं. कधी बंद झाले ते?
त्यांना बंद होऊन काहीतरी मला वाटतं महिना 1.5 महिना झाले, 2 महिन्याच्या घरात.
पण ते काय बंद झाले?
का बंद झाले आता का माहिती आहे. त्यांना म्हणलं तुम्ही कामाला येत का नाही इकडं?
हं.
म्हणले नाही, आमच्या मागं काम आहे दुसरे, आमच्या शेतातलं काम करायचे, आमचं काही येणं होत नाही, मग आमची आम्हीच बघतोय आपल्या इकडं.
टोटल किती तुम्ही कर्मचारी इथं कामाला होते?
2 जण हवा आम्ही.
नाही नाही, हे दोघं होते म्हणला ना तुम्ही पहिले?
हां, ते आबा एक म्हणायचे होते आणि भैया म्हणून एक त्यांचाच मुलगा असे होते, आणि महावीर एक म्हणायचे इथले होते, ते पण बंद झाले.
हां हां हां. हं.
आम्ही आलो का 15 दिवसाला ते बंद झाले, आणि पुन्हा ते आबा बी बंद झाले आणि त्यांचा मुलगाही बंद झाला. आता शेवटी आम्हीच तर राहिलो.
मग आता तुम्ही बी तुमचे पगार नाही भेटलं, तुम्ही आता इथं राहणार का?
पगार नाही भेटल्यावर का करावं इथं, आम्ही का माती खावी का? आम्ही बी राहणार नाही. एवढं पाडव्यापासून बघायचं, दिली दिली, नाही दिली आपलं त्यांना सांगायचं बुवा जे आलं होतं त्यांना फोन करायचा, नसलं तर त्यांच्या कुठून तरी काहीतरी विचारून त्यांच्या घरी जायचं, बाबा ही आम्हाला काही इथं परवडत नाही, आम्ही इथं उपाशी मारायचे धंदे झालेत आमचे, तुमची तुम्ही आपलं रान काय ते तुम्ही बघून घ्या, आम्ही निघून जाणार. लेकरं बाळं 2-3 लेकरं बाळं आहेत, शाळा करतात, मी एकटा नाही.
आता तुमच्या आता 3 महिन्याच्या दोघांचे मिळून किती पगार थकीत आहे?
आता बघा की 7,000 रुपये महिना, किती पडेल?
एकाला का दोघाला?
नाही, एकाला.
हां.
7 त्रिक 21, 21 जवळजवळ 40 एक हजार आमची पगार निघत या. 40 तर त्यांच्याकडूनच घ्यायची.
ते कोण देणार पण आता?
दिले दिले नाही ते काय आपल्या तकदीरचं नेले का? देवाने दिले आपल्याला, तकदीरचं जात नाही. ह्याने बुडवलं म्हणजे काय झालं? देवाने द्यावं आपल्याला, बस एवढे आहे आपलं. कसे तरी कसे तरी दिवस काढायचे. आपली गेलेली जबान आहे, जबानी तेवढे दिवस काढायचे. तुम्ही तिकडं आम्ही इकडं, रामराम ठोकायचा, बस जावा बाबा.